ashoksaraf आणि niveditisaraf Marathi कलाविश्वात लोकप्रिय जोडपं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून हे जोडपं अभिनयाच्या माध्यमातून प्रेक्षकांचे मनोरंजन करत आहे. त्यांनी 1989 साली गोव्यातील मंगेशी मंदिरात लग्न केलं. मात्र तुम्हाला माहिती आहे का, ही जोडपं मराठी कलाविश्वात एक प्रसिद्ध अभिनेत्याने जमवलं आहे. हे अभिनेते म्हणजेच सचिन पिळगावकर. खुद्द त्यांनीच एका मुलाखतीत हा खुलासा केलेला आहे. मराठी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेते सचिन पिळगावकर यांनी मराठी कलाविश्वातील काही कलाकारांच्या जोड्या जुळवल्या आहेत. त्यापैकी एक जोडपं म्हणजेच ashoksaraf आणि niveditisaraf हे आहे. यांच्याबद्दल नुकतेच तारांगणला दिलेल्या मुलाखतीत सचिन पिळगावकर यांनी खुलासा केला. ते म्हणाले की, सर्वात महत्त्वाची जोडी मी जुळवली आहे ती म्हणजे अशोक आणि निवेदिताची. अशोकला तर लग्नाला नकारच होता. त्याला लग्नच करायचं नव्हतं. म्हणत होता की मला लग्नच नाही करायचं, नको लग्न वगैरे काही. अर्थात त्याचं लग्न झालं नव्हतं, पण तो अशा मनस्थितीत आला होता. त्याचा अपघात झाला होता, त्याला दुखापत झाली होती, त्यातून तो बरा झाला होता, पण मात्र त्याला त्रास होत होता. पण काम सुरू केल्यामुळे त्याला तो मोकळा श्वास घेऊ शकत होता. कामाच्या माध्यमातून तो खुश होता, पण त्याला लग्न करायचे नव्हते. सचिन पिळगावकर पुढे म्हणाले की, मी त्याला लग्नासाठी तयार केले कारण निवेदिताला ashoksaraf याच्याशी लग्न करायचे होते. तिथे निवेदिताच्या आईचा देखील लग्नाला विरोध होता. मग त्यांनाही मी या लग्नासाठी तयार केलं. 26 जून 1989ला अशोक आणि निवेदिता यांचे लग्न झाले. निवेदिता जोशी आणि ashoksaraf यांची पहिली भेट नाटकाच्या प्रयोगादरम्यान झाली होती. निवेदिता यांच्या वडिलांनीच ashoksaraf याच्याशी त्यांची ओळख करून दिली होती. या भेटीनंतर निवेदिता यांनी सिनेमा इंडस्ट्रीत एंट्री केली. नवरी मिळे नवऱ्याला हा सचिन पिळगावकरचा चित्रपट दोघांच्याही आयुष्यातील महत्त्वाचा ठरला. या सिनेमाच्या शूटिंगच्या वेळी दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडले आणि लग्न करण्याचा निर्णय घेतला. तर तुम्हाला ashoksaraf niveditisaraf यांची जोडी आवडते का हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. धन्यवाद.